मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि मित्रांनो आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल तर मला साऊंड ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. जर आवाज येत असेल प्रॉपरली माझा तर एकदा साऊंड ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. चला सगळ्यांना नमस्कार. Vasant sir, Ganesh sir, Sunil sir, चला एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा. मित्रांनो आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंग मध्ये मी रवींद्र भारती सर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि ह्या युट्यूब चॅनलवरती आपण सोमवार ते गुरुवार टाइम व्यवस्थित लिहून घ्या. जे लोक नवीन असतील, फर्स्ट टाइम आपल्या व्हिडिओ चॅनलवरती पाहत असतील तर व्यवस्थित लक्ष द्या. आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि ह्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपण खास आपल्या मराठी लोकांसाठी सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ या वेळेमध्ये मित्रांनो आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो. तर सगळ्यांनी वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि आठ ते साडेआठच्या ट्रेनिंगला मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी वही, पेन आणि हेडफोन घेऊन सगळ्यांनी डेली बेसिसवरती सोमवार ते गुरुवार आपल्याला फ्रीमध्ये शेअर मार्केटचं ट्रेनिंग लाईफ टाईम साठी घ्यायचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने नवीन व्यक्तीने आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे दररोजच्या डेली ज्या व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि प्रत्येक व्हिडिओचा मित्रांनो फ्री ट्रेनिंगचा तुम्हाला व्यवस्थित फायदा घेता येईल. चला तर मित्रांनो आजचा आपला टॉपिक आहे. एकदा मेन टॉपिकला सुरू करण्याच्या अगोदर बाकीचे आपले मराठी बांधव देखील कनेक्ट होतील, तर एकदा तोपर्यंत तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्स मध्ये कमेंट करून सांगा की कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आपला हा लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात, कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही कनेक्ट झालेला आहात. एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा चॅटबॉक्स मध्ये मला कमेंट करून सांगायचा आहे. म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत आणि किती प्रमाणामध्ये लोक आपल्यामध्ये आपल्या भागामध्ये ट्रेडिंग करतात किंवा इन्व्हेस्टमेंट करतात. तर एकदा प्रत्येकाने मला तुमचं गाव, तुमचा जिल्हा एकदा मला चॅटबॉक्स मध्ये कमेंट करून सांगायचा आहे. लक्षामध्ये. तर मित्रांनो आजचा जो आपला सब्जेक्ट आहे, बऱ्यापैकी भरपूर लोक आपल्या चॅनलवरती नवीन असतात आणि नवीन लोक भरपूर मार्केटमध्ये आता एंट्री करतायत, म्हणून मी म्हटलं की एक स्टेप बाय स्टेप स्ट्रक्चर द्यावं, कारण बऱ्याच मराठी माणसांची आपल्या इच्छा असते की शेअर मार्केट सुरू करायचंय पण सुरुवात कुठून करावी समजत नाहीये, कसं करावं, काय करावं, काय नाही करावं, बरोबर का नाही, एकदम क्लिअरिटी नसते किंवा नेमकं. तर त्याच्यामुळे मी एक दहा स्टेपची एक टेन स्टेप दहा स्टेपची एक प्रोसिजर तुमच्या समोर आज सांगणार आहे की त्या टेन स्टेपने दहा स्टेपने आपल्याला स्टेप बाय स्टेप शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे करता येईल. सुरुवात एकदम स्ट्रक्चराइज पद्धतीने आणि प्रोफेशनली आपल्याला शेअर मार्केटमध्ये मित्रांनो सुरुवात करता येईल. त्यामुळे आज टेन स्टेप प्रोसेस आपण दहा स्टेपची मित्रांनो आज आपण प्रोसेस पाहणार आहोत. तर एकदा तुमच्यापैकी किती लोक फ्रेशर आहेत तर त्यांनी लोक मला एकदा फ्रेशर अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा आणि तुमच्यापैकी किती लोक ऑलरेडी मार्केटमध्ये जुने आहेत तर त्यांनी मला एकदा ओल्ड अशी कमेंट करा. जे लोक फ्रेशर आहेत त्यांनी फ्रेशर अशी कमेंट करा किंवा जे लोक नवीन आहेत त्यांनी न्यू अशी कमेंट करा आणि जे लोक जुने आहेत त्यांनी मला ओल्ड अशी कमेंट करा. म्हणजे मार्केटमध्ये जुने आहेत, एक वर्षापेक्षा जास्त झाले असतील तर त्यांना म्हणायचं जुने, आणि जे एक वर्षापेक्षा कमी असतील त्यांना म्हणायचं फ्रेशर, न्यू. तर तुम्ही एकदा मार्केटमध्ये नवीन आहात का ओल्ड आहात मला एकदा चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कशा प्रकारचे लोक आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत आणि कुठल्या प्रकारे किती प्रमाणावरती नवीन लोक काम करतायत, किती जुने लोक काम करतायत. एक थोडासा सर्वे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपला होऊन जाईल. बघा बघा म्हणजे मी जसं तुम्हाला म्हटलं की आपल्या मराठी माणसांमध्ये जवळपास ऐंशी नव्वद टक्के लोक मार्केटमध्ये नवीन एंट्री करतायत. खूप लोकांना सुरुवात करण्याची इच्छा आहे, बऱ्याच लोकांनी सुरुवात केलेली आहे, पण बरेच लोक नवीन आहेत. म्हणजे तुम्ही कमेंट वाचत असाल मित्रांनो की दहा कमेंट पैकी जवळपास सात ते आठ कमेंट ज्या आहेत त्या फ्रेशर आणि न्यू अशा कमेंट येत आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की बाबा आत्ताशी आपली लोकांनी कुठंतरी आपल्या मराठी लोकांनी शेअर मार्केटकडे बघायला सुरुवात केलेली आहे, पॉझिटिव्हली लोक बघत आहेत आणि थोडासा मार्केटकडे लोकांची भीती कमी झालेली आहे, अवेअरनेस वाढलेला आहे. का आता ऑनलाईन आलं, एज्युकेशन वाढलं आणि अवेअरनेस वाढला मार्केटबद्दल, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक मित्रांनो आता ऑनलाईन आलेले आहेत. चला सगळ्यांनी कमेंट केल्या. पुन्हा एकदा मित्रांनो सगळ्यांचं मनापासून एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करतो. चला आता बघा आपली जी ही टेन स्टेपची प्रोसिजर आहे की बाबा आपल्या व्हिडिओचं नाव काय आहे, शेअर मार्केटमध्ये पहिलं पाऊल कसं टाकायचं आणि व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सुरुवात कशी करायची, बरोबर का नाही. तर ह्या आजचा व्हिडिओ आपला मेन आपला व्हिडिओचं नाव आहे. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शेअर मार्केटमध्ये पहिलं पाऊल टाकायचं म्हटलं तर अगोदर काय करावं लागेल, शेअर मार्केटमध्ये काम करायचं म्हटलं, चला कमेंट करा मला पटकन. शेअर मार्केटमध्ये जर पहिलं पाऊल टाकायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं पहिलं काय पाहिजे आपल्याकडे, शेअर मार्केटमध्ये जर काम करायचं असेल तर त्यातलं पहिलं पाऊल आणि फर्स्ट स्टेप तुमच्यापैकी बरेच लोक मला कमेंट करतील, सांगा लवकर. चला मी पहिली स्टेप सांगायच्या अगोदर तुमची सगळ्यांनी पहिली स्टेप सांगा पटकन, एक कमेंट करा लगेच. पहिली स्टेप काय तर डीमॅट अकाउंट ओपन करणे. हॅलो, बरोबर आहे. तर बँकेत जर खातच नसेल तर आपण बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन करू शकत नाही. तसं मित्रांनो शेअर मार्केटमध्ये जर आपलं डीमॅट अकाउंट नसेल तर आपण शेअर मार्केटमध्ये काम करू शकत नाही. शेअर्स खरेदी विक्री करण्यासाठी मित्रांनो पहिलं काम आहे डीमॅट अकाउंट ओपन करणे, बरोबर. नॉलेज, बऱ्याच लोकांनी नॉलेज टाकलेले आहे, ज्या लोकांनी नॉलेज टाकले ते लोक सगळ्यात हुशार आहेत, लक्षात ठेवा. ज्या लोकांनी नॉलेज अगोदर टाकले ना डीमॅटच्या पण अगोदर, ते सगळ्यात जास्त हुशार लोक आहेत, लक्षात घ्या, बरोबर का नाही. पण एक आपण एक टेक्निकल ह्याच्यामध्ये सांगितलं, नॉलेज जर घेणं हे सगळ्यात महत्वाचं आहे कुठलीही सुरुवात करण्याच्या अगोदर, ते तर पहिलीच गोष्ट आहे. म्हणजे नॉलेज जर असेल तर तो माणूस फसणार नाही. आणि ज्या लोकांनी नॉलेज पहिल्यांदा टाकलं डीमॅटच्याही अगोदर त्या लोकांना मी एकदा अप्रिशिएट करतो, सगळ्यांना क्लॅप करतो तुमच्यासाठी मित्रांनो, कारण हे खूप महत्वाची गोष्ट आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये उतरण्याच्या अगोदर नॉलेज हे त्या क्षेत्राचं आपल्याकडे असणं गरजेचं आहे. पण थोडंसं आपण टेक्निकल ह्याच्यामध्ये बोलतोय, त्याच्यामुळे मी पहिलं पाऊल म्हटलं की सुरुवात करायची म्हटली, कारण बरेच लोक एक म्हणजे श्री गणेशा करतात, जोपर्यंत डीमॅट ओपन करत नाही तोपर्यंत सिरियसली नॉलेज पण घेत नाही, तो तो एक पार्ट आहे. म्हणून आपण सगळ्यात पहिलं पार्ट मित्रांनो शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट ओपन करण्याची पहिली स्टेप म्हणजे आपल्याला सुरुवातीला काय करणे, स्वतःचं डीमॅट अकाउंट ओपन करून घेणे.
ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप काय, आपलं डीमॅट अकाउंट ओपन झालं की मोबाईल ऍप इन्स्टॉल करायचं, सगळ्यात महत्वाचं मोबाईलमध्ये. दुसरी स्टेप काय की आपलं डीमॅट अकाउंट ओपन झालं की आपल्या मोबाईलमध्ये आपल्या मोबाईलमध्ये शेअर मार्केटचं ज्या ब्रोकरचं आपलं डीमॅट अकाउंट आहे त्या ब्रोकरचं काय करायचं, अगोदर मोबाईल ऍप दुसरी स्टेप म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं, डाउनलोड करायचं. तिसरी स्टेप म्हणजे काय, तर त्या मोबाईल ऍप कसं हँडल करायचं, मोबाईल ऍप डीमॅट अकाउंटचं जे मोबाईल ऍप आपण युज करणार आहे ते कसं हँडल करायचं, कसं वापरायचं, चार्ट कसे पाहिजे त्याच्यावरती, ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ पाहिजे युट्यूबला, बरोबर आहे. प्रत्येक ब्रोकरचं डीमॅट अकाउंट कसं हँडल करायचं ह्याच्या प्रत्येक युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहेत. आपल्याही युट्यूब चॅनलवरती चार पाच ब्रोकरचे आपण डीमॅट अकाउंट कसं हँडल करायचं ह्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तुम्ही आपल्या आपला जो युट्यूब चॅनल आहे भारती शेअर मार्केट मराठी ह्याच्यावरती मित्रांनो जवळपास सव्वाशे ते दीडशे व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेले आहेत. तुम्ही आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि सगळे व्हिडिओ पाठीमागचे पहा. खूप सारं नॉलेज आपण इंटरनेट ट्रेडिंग बद्दल, पोझिशनल ट्रेडिंग बद्दल, स्ट्रॅटजीज बद्दल खूप सारं fundamental analysis, technical analysis, strategy, खूप सारे आपण व्हिडिओज आपल्या ह्या चॅनलवरती आणि पॉवरफुल व्हिडिओ होत्या सगळे तुमच्या लक्षात येतील. एकदा तुम्ही ते व्यवस्थित पहा, मराठी भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये, आपल्या लोकांना समजेल अशा भाषेमध्ये मित्रांनो सगळे व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित आपल्या चॅनलवरती पाठीमागे एकदा जाऊन तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येतील. तर काय करायचंय, तिसरी स्टेप म्हणजे ते मोबाईल ऍप डाउनलोड डाउनलोड केल्यानंतर त्याचं युट्यूबवरती ट्रेनिंग बऱ्याच ठिकाणी आहे किंवा त्या ब्रोकरच्याही वेबसाईटवरती त्यांनी व्हिडिओ अपलोड केलेले असतात की मोबाईल ऍप वगैरे कसं हँडल करायचं, किंवा तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल तर मग तुम्ही डेस्कटॉप ट्रेडिंगचं सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं. हा, लक्षात घ्या, तुमच्याकडे जर मोबाईलवरतीच करायचं असेल ट्रेडिंग, नव्याण्णव टक्के लोक हे मोबाईलमधूनच शेअर मार्केट ऑपरेट करतात. बऱ्याच लोकांना वाटतं की लॅपटॉपचीच गरज आहे, असं काही नाहीये मित्रांनो. आता पूर्ण सगळे सॉफ्टवेअर वगैरे हे सगळं मोबाईल फ्रेंडली आहेत, लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे मोबाईलवरतीच सगळ्यांनी आपल्याला काय करायचंय, मोबाईलवरती आपल्या सगळ्यांनी मोबाईलवरती ट्रेडिंग केलं तरी हरकत नाहीये. चार्ट वगैरे तुम्ही सगळं पाहू शकता. लॅपटॉपसाठी वेगळी इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाहीये, लक्षामध्ये. तर आपल्या काय करायचं, युट्यूब चॅनलवरती आपल्या ज्या ब्रोकरचं डीमॅट अकाउंट आहे त्याचा व्हिडिओ आपल्याला व्यवस्थित मोबाईल ऍपचा यूज करा, म्हणजे कसं करायचं ते पाहायचं. चौथी स्टेप, चौथी स्टेप काय करायची, सुरुवातीला आपल्या अकाउंटला काहीतरी आपल्याला श्री गणेशा करायचा, म्हणजे पे इन करायचं. एक तो काही तुम्हाला जे काय अमाऊंट टाकायचे, तुम्हाला दहा हजार टाकायचे, वीस हजार टाकायचे, पाच हजार टाकायचे, एक लाख टाकायचे, काय जी काय तुम्हाला श्री गणेशा करायचं आहे तर ते अमाऊंटने पे इन करायचं. अगोदर काय करायचं, पे इन. चौथी स्टेप म्हणजे काय, पे इन करणे, म्हणजे आपल्या डीमॅट अकाउंटला पैसे टाकणे. ते कसे टाकायचे, तर तुम्ही भीम युपीआय, पेटीएम, फोनपे, गुगल पे सगळं युज करू शकता. तुमच्याकडे सगळे ऑप्शन भीम युपीआयचे वगैरे सगळे ऑप्शन आहेत. ऑनलाईन नेट बँकिंगनी सगळं तुम्ही तुमच्या मोबाईल ऍपच्या थ्रू तुम्ही पे इन तुमच्या अकाउंटला डीमॅटला, आता पहिल्यासारखं चेक वगैरे द्यायची गरज नाही. डीमॅट अकाउंटला पैसे टाकायचे म्हटल्यानंतर तुमच्या अकाउंट वरून तुम्ही डायरेक्ट आपल्या मोबाईल ऍप वरून पे इन पे आउट सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. लक्षामध्ये? तर ही झाली मित्रांनो आपली चौथी स्टेप, पे इन करणे. आता पाचवी स्टेप, पाचवी स्टेप काय, आपण पे इन केल्यानंतर सुरुवात करताना लक्षात घ्या मित्रांनो, सुरुवात करताना नवीन लोकांनी काय करायचं, सुरुवातीला डिलिव्हरीला डिलिव्हरीमध्ये शेअर बाय करायच्या, लॉंग टर्म मध्ये पूर्ण पैसे भरून मार्जिन वरती वगैरे ट्रेडिंग लगेच सुरू करायचं नाही. पाचवी स्टेप काय, सुरुवातीला डिलिव्हरीमध्ये शेअर्स घ्यायचे. आता डिलिव्हरीमध्ये कुठले शेअर घ्यायचे, किंवा ज्या घरात वस्तू वापरतो, हिंदुस्तान युनिलिव्हर, कोलगेट, बरोबर का नाही, मारुतीची गाडी मारुती, अशा एक चार पाच कंपन्या, बजाज फायनान्स, डीमार्ट, ज्या घरात वस्तू यूज करतो ना, अशा सुरुवातीला काय करायचं, अशा सुरुवातीला पहिल्या एक चार पाच कंपन्यांचे काय करायचे, सुरुवातीला पहिल्या चार पाच कंपन्यांचे शेअर्स मित्रांनो काय करायचे, खरेदी करून घ्यायचे सुरुवातीला. म्हणजे आपण ज्या घरामध्ये वस्तू वापरतो तर त्याच कंपन्यांचे शेअर काय करायचे, सुरुवातीला आपल्याला घरामध्ये खरेदी करायचे आहेत. लक्षामध्ये? तर ही झाली आपली ही झाली आपली पाचवी स्टेप. ही काय झाली आपली पाचवी स्टेप, की आपल्याला काय करायचं, सुरुवातीला डिलिव्हरीमध्ये आपल्याला आपल्या डीमॅट अकाउंटला काय करायचे, शेअर्स बाय करायचे. लक्षामध्ये? आणि कुठले शेअर बाय करायचे, ज्या घरामध्ये वस्तू वापरतो त्या कंपन्यांचे शेअर्स बाय करायचे. मग तुमची जी गाडी वापरताय, जे घरात वस्तू वापरताय, जे प्रोडक्ट यूज करता त्या कंपन्यांचे, बजाजचा फॅन वापरता तर बजाजचे शेअर, गोदरेजचे शेअर, बरोबर का नाही, आयटीसीचे प्रोडक्ट वापरतो ते शेअर. म्हणजे सुरुवातीला थोडासा कॉन्फिडन्स येईपर्यंत काय करायचं मित्रांनो, कारण बऱ्याच लोकांना कंपन्या माहिती नसतात आणि इकडचं तिकडचं ऐकून तर अजिबात घ्यायचं नाही. लक्षात घ्या, सुरुवातीला ज्या कंपन्या आपल्याला व्यवस्थित माहिती आहेत, ज्या कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही वापरलेले, कारण मित्रांनो माझी काय इच्छा माहितीये का, तुम्ही शेअर मार्केटमध्ये सुरुवात केली तर परत बॅक फुटला नको यायला, बरोबर का नाही? कारण काय काय लोक काय करतात, डायरेक्ट ट्रेडिंग मधून सुरुवात करतात आणि मग लॉस झाला की परत मार्केटमध्ये बंद करतात. आपल्याला काय करायचंय, अगोदर पक्क व्हायचंय, पक्क खेळाडू व्हायचे आणि मग मार्केटमध्ये व्यवस्थित स्टेप बाय स्टेप. लोक काय करतात, बरोबर का नाही, अगोदर आपण काय करू शकतो, अगोदर आपल्या अगोदर आपण छोट्या आपल्या प्रॅक्टिस करताना म्हणजे आपल्या घरच्या गावच्या घरच्या तालमीमध्ये अगोदर, मग गावच्या, मग जिल्हा, तालुका, आपण डायरेक्ट महाराष्ट्र केसरी सोबत लढत करायला गेलो तर काय होणार आहे डायरेक्ट. तर स्टेप बाय स्टेप मित्रांनो आपल्याला काय करायला लागेल, स्टेप बाय स्टेप आपल्याला टप्प्याटप्प्याने जावं लागेल. म्हणून अगोदर काय करायचं, घरात वस्तू वापरतो ते शेअर्स आपल्याला घेणं गरजेचं आहे. लिहून घेताना सगळेजण, वही पेन आहे ना सगळ्यांकडे? चला एकदा यस अशी कमेंट करा. वही पेन लिहून घेताना सगळे नवीन लोक स्टेप बाय स्टेप सुरुवात कशी करायची, तर दहा स्टेपची प्रोसिजर बद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. तर आपली सगळे पाच पाच स्टेप आपण पाहिला. पहिली डीमॅट अकाउंट ओपन करायची, दुसरं मोबाईल ऍप डाउनलोड करायचं, तिसरं मोबाईल ऍपचं ट्रेनिंग घ्यायचं प्रॉपरली, चौथी स्टेप पे इन करायचा, अकाउंटला फंड टाकायचा, आणि पाचवी स्टेप सुरुवातीला घरात वापरणाऱ्या डिलिव्हरीचे शेअर्स आपल्या ह्याच्यामध्ये मित्रांनो आपल्या अकाउंटला बाय करायचे. ही झाली मित्रांनो पाचवी स्टेप. आता सहावी स्टेप, सहावी स्टेप काय, आता ट्रेडिंग स्टार्ट करायचं तुम्हाला. काय करायचंय, ट्रेडिंग.
दर महिन्याला पण पैसे पाहिजे मला, जसं जॉब सोबत बिझनेस सोबत करता करताना आपण जसं दर महिन्याला पैसे कमवतो तसं मला आपल्याला ट्रेडिंग मधून पण पैसे कमवायचे. मग ट्रेडिंग मधून पण पैसे कमवायचे असतील तर मित्रांनो ज्या वेळेस आपण ट्रेडिंग करणार आहोत त्याच्या अगोदर शेअर मार्केटचं प्रोफेशनल नॉलेज असणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या भारतामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के लोक, पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे विदाऊट नॉलेज शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट ट्रेडिंग करायला सुरुवात करतात विदाऊट नॉलेज. आणि म्हणून मित्रांनो चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव टक्के ट्रेडर हे मार्केटमध्ये लॉसमध्ये आहेत आणि चार ते पाच टक्के ट्रेडर्स मित्रांनो मार्केटमधून पैसे कमवतात. का? तर लोक स्ट्रक्चराइज पद्धतीने जात नाही, टप्प्याटप्प्याने जात नाहीत, डायरेक्ट महाराष्ट्र केसरी सोबत हे झुंज घेतात आणि मग नंतर परत हे करून चितपट होऊन घरी बसतात. बरं का? तुमच्या लक्षात आलं असेल, जे लोक ट्रेडिंग करतात ज्यांना अनुभव असेल त्यांच्या लक्षात आलेला असेल मला काय बोलायचंय. आलं लक्षामध्ये तुमच्या? तर सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, अगोदर आपल्याला डिलिव्हरीमध्ये लॉंग टर्म मध्ये शेअर घ्यायचे आणि सहावी स्टेप, ज्यावेळेस आपल्याला ट्रेडिंग सुरू करायचंय तर ट्रेडिंग सुरू करताना अगोदर प्रॉपर नॉलेज घ्यायचं, प्रॉपर नॉलेज घ्यायचं, पूर्ण टार्गेट, स्टॉप लॉस कुठं, स्ट्रॅटर्जी काय, कसं बाय सेल, पूर्ण एकदम व्यवस्थित नॉलेज घ्यायचं आणि मग ट्रेडिंग चालू करायचं. भले दोन चार सहा महिने जाऊ द्या, कारण एवढे वर्ष आपण घालवलेले आहेत, आतापर्यंत सुरू नाही केलं, अजून दोन चार सहा महिन्याने काही फरक पडणार नाही. पण ट्रेडिंग करताना मित्रांनो प्रॉपर नॉलेज घेऊन व्यवस्थित शिकूनच काम करायचंय. आता तुम्हाला जर शेअर मार्केट जर प्रोफेशनली शिकायचं असेल, टप्प्याटप्प्याने पहिली दुसरी तिसरी चौथी असं एकदम व्यवस्थित प्रोफेशनली शिकायचं असेल तर तुम्ही आपला शेअर मार्केटचा कोर्स करू शकता. आपला मास्टर कोर्स आहे, शेअर मार्केटचा ऑनलाईन कोर्स आहे की जो तुम्ही घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे अटेंड करू शकता आणि एकदम पॉवरफुल नॉलेज, पॉवरफुल स्ट्रॅटजीज आपल्या कोर्समध्ये मित्रांनो प्रोफेशनली शिकवल्या जातात. तर ज्यांना इंटरेस्ट असेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी आपला तो शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करून घ्या. आणि कोर्स करायचा असेल तर एक नंबर नोट डाऊन करा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, सत्तर सत्तावन्न दहा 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 हा आपला क्लासेससाठी इन्क्वायरीसाठी, कोर्सच्या इन्क्वायरीसाठी तो नंबर आहे. तर त्या सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपवर हाय करा किंवा उद्या सकाळी दहा ते सात या वेळेमध्ये उद्या कॉल करा. नंबर फक्त आता नोट डाऊन करा. आणि आपलं आज रात्री नऊ ते साडेदहा आपलं सेमिनार आहे. ज्या लोकांनी आपलं सेमिनार अटेंड केलं नाही अजून त्यांनी आज रात्री नऊ ते साडेदहा आपलं सेमिनार आहे. तर ज्यांनी अटेंड केलं नाही अशा लोकांनी आपलं सेमिनार अटेंड करा. ज्यांनी अटेंड केलेलं असेल त्यांनी अटेंड नाही केलं तरी चालेल, पण ज्यांनी अटेंड नाही केलं अजून सेमिनार आपलं, तर आजचं रात्रीचं नऊ ते साडेदहाचं सेमिनार मित्रांनो जरूर तुम्ही अटेंड करा. आता मित्रांनो आपली सातवी स्टेप, सातवी स्टेप आता आपण ट्रेडिंगला नॉलेज घेतलं बरोबर, ट्रेडिंगचं नॉलेज घेतलं प्रोफेशनली. सातवी स्टेप काय, तर सातवी स्टेप म्हणजे मित्रांनो सुरुवातीला छोट्या अमाऊंटवर ट्रेडिंग करायचं, एकदम म्हणजे पाच हजार, दहा हजार किंवा वीस हजार. वीस हजाराच्या वरती सुरुवातीला ट्रेडिंगला मार्जिन टाकू नका. लॉंग टर्म डिलिव्हरीला टाका तुम्ही, काय अडचण नाही, पण ट्रेडिंगला ट्रेडिंगला सुरुवात करताना पाच, दहा किंवा वीस पाचने शक्यतो आता पाच हजार रुपयामध्ये ट्रेडिंग करायला तुम्हाला एकदम छोटे क्वांटिटीमध्ये काम करावं लागेल, पण दहा हजार किंवा वीस हजाराने स्टार्ट करा. पाच हजार, दहा हजार ते वीस हजार. वीस हजाराच्या वरती ट्रेडिंगला स्टार्ट करू नका सुरुवातीला. आपल्याला अनुभव घ्यायचा आहे वीस हजारावरतीच. सुरुवातीला शिकताना टेस्टिंग वगैरे हे सगळं वीस हजारावरतीच अनुभव घ्यायचा आहे. कारण काय होतं, तोपर्यंत जास्त पैसे टाकून पण नाही ठेवायचे अकाउंटला, लक्षात घ्या. ट्रेडिंगसाठी तोपर्यंत जास्त पैसे अकाउंटला टाकून पण ठेवायचे नाही डीमॅटला. कारण काय होतं, डीमॅटला जर पैसे असतील तर मग आपलं स्वतःवरती कंट्रोल राहत नाही. सुरुवातीला सुरुवातीला काय करायचंय आपल्याला, सुरुवातीला हे करायचंय दहा ते वीस हजारावरती ट्रेडिंग स्टार्ट करायचंय. लक्षामध्ये मोठ्या अमाऊंटने सुरुवातीला ट्रेडिंग आपल्याला स्टार्ट करायचं नाहीये. आता ही झाली आपली सातवी स्टेप. आता आठवी स्टेप, आठवी स्टेप, एकदा आपली स्ट्रॅटेजी सेट झाली, बरोबर का नाही, कारण आपण काय फक्त दहा न वीस हजारावरती जर आपण ट्रेडिंग करायला लागलो तर पाचशे हजार रुपये, दोन हजार रुपये प्रॉफिट आपण महिन्याला कमवू शकतो आणि मग त्या प्रॉफिटवरती आपलं काय होणार नाही. एकदा तुमची दहा वीस हजारावरती प्रोफेशनल स्ट्रॅटेजी सेट झाली, बघा मी काय म्हणतो, एकदा एक छोटीशी स्ट्रॅटेजी बनवायची, तुम्हाला सगळं व्यवस्थित त्या सगळ्या गोष्टी एक स्ट्रॅटेजी तुम्ही शिकून घेतली व्यवस्थित, त्याचं स्टॉप लॉस, टार्गेट, एंट्री कुठं, एक्झिट कुठं, आणि मग ती स्ट्रॅटेजी तुमची सेट झाली की तुम्हाला आता दहा वीस हजारावरती तुम्हाला चांगला प्रॉफिट व्हायला लागलाय. दोन महिने तीन महिने तुम्ही ट्रेडिंग केलं, आता तुम्हाला चांगला कॉन्फिडन्स आला, मग त्याच्यानंतर तुम्ही मोठ्या अमाऊंटने ट्रेडिंग स्टार्ट करू शकता. मोठी अमाऊंट काय, मग तुमची जेवढी कॅपॅसिटी असेल किंवा एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख जी काय आपली कॅपॅसिटी असेल, पन्नास हजार म्हणा, तर त्या कॅपॅसिटी प्रमाणे मित्रांनो ट्रेडिंग करायचं आणि एक दहा ते वीस टक्के अकाउंटला तुमच्या आपल्याला दर महिन्याला प्रॉफिट निघेल ह्या हिशोबाने ऍव्हरेज ट्रेडिंग करायचं. मित्रांनो बरेच लोक म्हणतात ट्रेडिंग मध्ये लोक पैसे कमवतात, तर मित्रांनो हे खूप चुकीचा गैरसमज आहे. खूप सारे लोक ट्रेडिंग मध्ये पैसे मिळवत आहेत. भारतामध्ये खूप प्रोफेशनल ट्रेडर आहेत, आज प्रोफेशनली फक्त ट्रेडिंग मधून खूप चांगले पैसे कमवत आहेत. पण मित्रांनो नॉलेज घेतल्यानंतर आणि सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप, म्हणून मी एक दहा टक्के एक दहा स्टेपची प्रोसिजर आज तुमच्या समोर मित्रांनो मी घेऊन आलेलो आहे, जेणेकरून आपल्या लोकांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळेल आणि लोकांना व्यवस्थित स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्याने शेअर मार्केटमध्ये आपल्याला सुरुवात करता येईल. लक्षामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो दर महिन्याला आता हे झाले आठवी स्टेप, नववी स्टेप. आता आपण ट्रेडिंग स्टार्ट केलंय, सगळं केलंय, पण लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट कधीही विसरायची नाही, कारण दर महिन्याला ट्रेडिंग करून आपण आपलं महिन्याचं उत्पन्न तर निघणार आहे, बरोबर. पण सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं मला तुम्हाला सांगायचंय की दर महिन्याला लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट करायला विसरू नका. आपण दर महिन्याला पाच हजार, दहा हजार, वीस हजार जी काय आपली कॅपॅसिटी आहे, दोन हजार जो काय तुमचा इन्कम असेल, पण दर महिन्याला शेअर्स मध्ये एस I P ही करायचीच. तर आपलं जे काही तुमचं इन्कम असेल, जो काय आपल्याला ऑलराऊंड तुमचे बिझनेस असतील, तुमचे काही जॉब असतील, तुमचे घरातले सगळे व्यक्ती कमवत असतील, तर सगळ्यांचं मिळून जे काही तुमचं इन्कम आहे घराचं, त्यातले वीस टक्के अमाऊंटचे दर महिन्याला शेअर घ्यायला विसरू नका. कारण लॉंग टर्म मध्ये आपण काय कायमस्वरूपी ट्रेडिंग करत बसणार आहे का मार्केटच्या समोर? नाही. आपल्याला लॉंग टर्म मध्ये एकदा आपल्याला फायनान्शियली फ्री व्हायचंय, पाच दहा वर्षानंतर पैशांसाठी काम करायची गरज लागली नाही पाहिजे मित्रांनो. असं स्ट्रक्चर आपलं शेअर मार्केटच्या माध्यमातून आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. आलं लक्षामध्ये? तर ह्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की दर महिन्याला लॉंग टर्म साठी कंपन्यांमध्ये एस आय पी करायची, दर महिन्याला शेअर्स घ्यायचे. एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. जसं म्युच्युअल फंड मध्ये असं तसं आपण डायरेक्ट डीमॅट अकाउंटला आपल्या शेअर खरेदी केले त्याला सुद्धा एस आय पी म्हणतात. एस आय पी चा अर्थ दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करणे. आता त्याच्यानंतर दहावी स्टेप, दहावी स्टेप म्हणजे काय की एक रूल विसरायचा नाही. मी पाठीमागे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ज्यावेळेस आपण आपल्या डीमॅट अकाउंटला इन्व्हेस्टमेंट असते तर आपली टोटल अमाऊंट मधली आपल्या टोटल अमाऊंट मधली मित्रांनो ऐंशी टक्के अमाऊंट ही लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टेड असली पाहिजे ना. समजा तुमचा दहा लाखाचा पोर्टफोलिओ आहे तर तुमचे आठ लाख रुपये तुमचे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट मध्ये पाहिजे आणि तुमचे दोनच लाख रुपये मित्रांनो ट्रेडिंग मध्ये पाहिजे. किती ट्रेडिंग मध्ये किती पाहिजे? फक्त ट्रेडिंग मध्ये फक्त दोनच लाख रुपये असायला पाहिजे, बाकी आठ लाख रुपये म्हणजे एटी ट्वेंटीचा फॉर्म्युला. कंटिन्यू अकाउंटला जेवढे पैसे वाढतील तुमचे दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, एक कोटी, दोन कोटी, दहा कोटी, शंभर कोटी, तुमचा जसा जसा हळूहळू पोर्टफोलिओ वाढत जाईल, ऐंशी वीसचं सूत्र विसरायचं नाही. ऐंशी टक्के हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि वीस टक्के हे अमाऊंट ट्रेडिंगसाठी. हे सूत्र मित्रांनो शेवटपर्यंत सोडू नका, मार्केटमध्ये तुम्हाला कधीच ट्रबल येणार नाही. लक्षामध्ये? तर ह्या दहा स्टेपच्या प्रोसिजर मित्रांनो आपण टप्प्याटप्प्याने पाहिलेल्या आहेत. आणि मित्रांनो माझा एक ड्रीम आहे की मला सहा महिन्यामध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये ही आर्थिक साक्षरता, शेअर मार्केटचं नॉलेज, प्रोफेशनल माहिती, प्रोफेशनल नॉलेज लोकांच्या कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जायचं आपल्या महाराष्ट्रात. तर मी फ्रँचायझीज अपॉइंट करतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपल्याला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पिनकोडला आपल्याला एक एक फ्रँचायझी अपॉइंट करायची आहे. आणि मित्रांनो आपल्या फ्रँचायझीची कॉस्ट आहे फक्त साठ हजार आणि ती पण रिफंडेबल आहे. पहिल्या एक ते दोन महिन्यामध्ये तुम्ही भरलेले तुमचे साठ हजार रुपये फ्रँचायझीचे रिफंड मिळतात, तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग मिळतं, माझ्यासोबत तुम्हाला पर्सनल अपॉइंटमेंट मिळते फ्रँचायझी घेतल्यानंतर, आणि हे सगळे बेनिफिट मित्रांनो तुम्हाला मिळतील आणि तुमचे पैसे पण तुम्हाला साठ हजार भरलेले रिफंड मिळतात. आणि ट्रेडिंग सोबत इन्व्हेस्टमेंट सोबत तुम्हाला दर महिन्याला वीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दोन लाख, पाच लाखापर्यंत सुद्धा आपल्या फ्रँचायझीज मित्रांनो दर महिन्याला अर्निंग करत आहेत. तर तुम्हाला एक चांगला बिझनेस, एक व्यवसाय, मराठी माणसाने मित्रांनो व्यवसायामध्ये आलं पाहिजे आणि हा खूप चांगला एक प्रोफेशनल बिझनेस आहे, कारण येणाऱ्या पुढच्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगले मोठे बेनिफिट तुम्हाला स्ट्रक्चराइज पद्धतीने, कारण आपल्या लोकांना याची गरज आहे आणि आपण ते लोकांपर्यंत घेऊन जाऊ शकतो. एका पिनकोडला आपल्याला एकच फ्रँचायझी मिळणार आहे, त्याच्यामुळे फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे. त्यामुळे लगेच नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 फ्रँचायझीचा नंबर लगेच लिहून घ्या. तुम्हाला व्हॉट्सअपवर हाय करायचे सेमिनार संपलं की, किंवा लगेच करून टाका. नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 हा आपला फ्रँचायझीसाठी सेपरेट नंबर आहे. तर भारती फ्रँचायझी नावाने हा नव्वद ब्याऐंशी चाळीस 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 हा नंबर सेव्ह करा आणि नंतर त्या नंबरवरती डिटेलमध्ये माहिती घ्या. व्हॉट्सअपवर हाय करा म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये फ्रँचायझीची माहिती मिळून जाईल. तुमचे प्रश्न कमेंट करून विचारा. आपण एक दोन तीन मिनिटं लास्टचे क्वेश्चन आन्सर सेशन घेऊ.
काही प्रश्न असतील तर मला क्वेश्चन आन्सर सेशन घेऊ आपण. मला तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. न्यू ओपनिंग साठी कोणती स्ट्रॅटर्जी इझी आहे? नवीन लोकांसाठी सर स्ट्रॅटर्जी कुठलीही वापरा. लक्षात घ्या, स्ट्रॅटर्जी कितीही सिंपल असू द्या किंवा कशी असू द्या, एक स्ट्रॅटर्जी फक्त पूर्ण एक महिना युज करायची. आपले पाठीमागचे व्हिडिओ पहा आपण त्याच्यामध्ये, आणि आपण युट्यूब वरती सुद्धा स्ट्रॅटर्जी बऱ्यापैकी आपण चार पाच स्ट्रॅटर्जी शेअर केलेल्या आहेत इंट्राडेच्या, पोझिशनच्या वगैरे, तर त्यातली स्ट्रॅटर्जी सुद्धा तुम्ही ट्रेडिंगसाठी युज करू शकता सर. आपले पाठीमागचे युट्यूबचे व्हिडिओ पहा, तुम्हाला प्रॉपरली लक्षात येईल. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर आपला शेअर मार्केटचा कोर्स करून घ्या, मास्टर कोर्स आहे, घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने करू शकता, तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही पाहू शकता. आणि <clears throat> तुम्ही जर आपलं सेमिनार अटेंड केलेलं नसेल तर आज रात्रीचं आपलं नऊ ते साडेदहाचं सेमिनार तुम्ही अटेंड करा. I T C कधी? I T C sir एकदम चांगला स्टॉक आहे, थोडंसं तो प्रेशर आहे सध्या, पण होल्ड करा, माल घ्या. I T C तुम्हाला चांगले रिटर्न देऊन जाईल पुढे. आयपीओ कसा बाय करायचा मित्रांनो, ह्याच्यावरती मी उद्याच उद्याच एक व्हिडिओ अपलोड करतो. ऑलरेडी तो रेकॉर्ड केलेला आहे तो व्हिडिओ आमच्या टीमने, आयपीओ कसा बाय करायचा. तर आपल्या ह्याच्यावरती, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी नक्की उद्याच तो आठवणीने व्हिडिओ अपलोड करतो. एक दुपारी दोन तीन वाजेपर्यंत तो व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती येऊन जाईल, आयपीओ कसा बाय करायचा. शंभर टक्के मी उद्या तो व्हिडिओ मित्रांनो बाय करतो. एकापेक्षा जास्त डीमॅट अकाउंट असतील तर कसे बंद करायचे? सुयोग पाटीलचा, एक व्यक्ती एकापेक्षा जास्त डीमॅट अकाउंट ओपन करू शकतो, कधीही बंद करू शकतो. तुम्हाला जर डीमॅट अकाउंट बंद करायचा असेल तर तुमच्या ब्रोकरला मेल टाकायचा क्वेरीवरती. क्वेरीचा प्रत्येक ब्रोकरचा क्वेरीचा एक नंबर असतो, सपोर्टचा एक नंबर असतो, सॉरी मेल आयडी असतो. तर त्या मेल आयडी वरती तुमचा अकाउंट नंबर, तुमचे हे सगळे हे आणि अकाउंट क्लोज करायचा असा मेल टाकला की तुमचं डीमॅट अकाउंट मित्रांनो क्लोज होऊन जातं. शेअरनिक कसा इंट्राडे सांगा. Suhas Gosavi sir, Suhas Gosavi sir intraday intraday असं एका मिनिटामध्ये किंवा ह्याच्यामध्ये सांगता येत नाही. इंट्राडेचा ऑलरेडी आपण आपल्या ह्याच्यामध्ये सुहास गोसावी सर व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्या तुम्ही त्या पहा. आपल्या चॅनलवरती भरपूर कंटेंट आहेत इंट्राडे बद्दल, तर तुम्ही ते पाठीमागचे व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येऊन जातील. आकाश इन्कम टॅक्स बद्दल व्हिडिओ बनवा. सर शंभर टक्के बऱ्याच वेळा कमेंट येत आहेत इन्कम टॅक्स बद्दल, कारण आपले भरपूर मला वाटतं आपले व्हिडिओ पाहणारे लोक भरपूर पैशावाले दिसत आहेत, कारण भरपूर इन्कम टॅक्सचे व्हिडिओ येत आहेत, लोकांना इन्कम टॅक्सची खूप काळजी आहे, बरोबर आहे. तर चांगली गोष्ट आहे, इन्कम टॅक्स बद्दल नक्कीच आपण एक व्हिडिओ बनवू. आणि आणि कारण कसं अगोदर आपल्याला कमवलं पाहिजे, अगोदर अगोदरच टॅक्सची काळजी करू नका, कारण प्रॉफिट झालं तरच आपल्याला टॅक्स द्यायचा आहे. आणि शंभर टक्के सर मला व्हिडिओ बनवायचा आहे टॅक्स वरती, आणि मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये घेतोच आता, चला मनावरतीच घेतो, कारण इन्कम टॅक्सचे बऱ्याच कमेंट आलेले आहेत. कॉमन जेवढे जेवढे सब्जेक्ट कॉमन लोक सजेस्ट करतील तेवढे आपण व्हिडिओ मित्रांनो मी घेत असतो प्रायोरिटीवरती. तर तुम्हाला कुठल्या व्हिडिओ ह्याच्यावरती व्हिडिओ पाहायचा आहे पाहिजे पाहिजे आहे तर मला एकदा सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये कमेंट करून टाका कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे की ज्याच्यावरती मी चर्चा करावी असं तुम्हाला वाटत असेल तर मला सगळ्यांनी हे करा, काय करा, चॅटबॉक्समध्ये तुमचा सब्जेक्ट, तुमचा टॉपिक, आवडीचा टॉपिक तुमचा मार्केटबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये टाका, तुम्हाला त्या टॉपिकवरती मी आपण चर्चा करू. लक्षामध्ये? चला तर मित्रांनो आपल्या ऑलरेडी हे झालेलं आहे. अवधूत कुलकर्णी सर, मी तुमचे व्हिडिओ रोज पाहतो, मार्केटबद्दल पॉझिटिव्ह झालो सर. कुलकर्णी सर, माणसाने नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. मनापासून धन्यवाद. असेच कनेक्टेड राहा, असेच जोडले जा, असेच प्रेम राहू द्या मित्रांनो सगळ्यांचं. आपल्या मराठी माणसांपर्यंत एक पोहोचण्याचा हा एक प्रयत्न केलेला आहे आणि माझं स्वप्न आहे एक कोटी मराठी बांधवांपर्यंत हे शेअर मार्केटचं नॉलेज घेऊन जायचं आहे. तर सगळ्यांनी आपल्या व्हिडिओ डेली बेसिसवरती शेअर करत जा, तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, कंपनीमधल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा करत जा मित्रांनो. शेअर मार्केट विषयी, इन्व्हेस्टमेंट विषयी लोकांना अवेअर करा, लोकांना प्रॉपर व्यवस्थित गायडन्स करा, मार्गदर्शन करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो हे नॉलेज आपल्याला पोहोचवायचे. तर त्याच्यामध्येच तुमची सगळ्यांची मला मदत हवी आहे. किती लोक मला मदत करायला रेडी आहेत त्यांनी मला एकदा एम ई मी असं मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. किती लोक माझ्यासोबत आहेत, मला मदत करायला रेडी आहेत ह्या मिशनमध्ये, आर्थिक साक्षरता हे जे मिशन मी हाती घेतलेलं आहे त्याच्यामध्ये किती लोक मला हेल्प करणार आहेत त्यांनी मला एकदा एम ई बी अशी मला चॅटबॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करा. आता मित्रांनो मी आता व्हिडिओ माझ्या एंडने बंद करतो. ऑलरेडी आठ वाजून चौतीस मिनिटं झालेले आहेत. परत आपण उद्या नवीन टॉपिक घेऊन भेटू. सगळ्यांना गुड नाईट, सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅटबॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने व्हिडिओ मित्रांनो बंद करतो.